नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर व आपण ऐकत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आत्ता नुकतीच जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची निवडणूक झालेली आहे आणि यामध्ये जे विजयी उमेदवार झालेले आहे यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील विजयी उमेदवार साधना कुलकर्णी यांना 1155 मते मिळालेली आहे. या भाजपच्या आहे आणि सुनीता सेजवळ यांना 11,275 मते मिळालेली आहे. यांचा पराभव झालेला आहे. दुसरे उमेदवार आहे सावंगी गणातले. हे पहिल्या करमाड गणातले होते. सावंगी अजिनाथ धामणे, बघून घ्या, भाजप, 12,622 मते यांना मिळाली, त्यांचा विजय झालेला आहे. आणि पराभूत उमेदवार MIMचे होते. रहीम उमर पटेल. तिसरे दौलताबाद गणातले लंका जाधव या भाजपच्या उमेदवार होत्या. यांना एकूण 12,831 मते मिळाली, यांचा विजय झालेला आहे. पराभूत उमेदवार प्रतिभा साबळे, पक्ष MIM, यांना फक्त 6,109 मते मिळाली. ललिता सोनवणे, ठाकरे सेना, यांना वडगाव कोल्हाटी उत्तर पूर्व 7,084 मते मिळाली, त्यांचा विजय झालेला आहे. पराभूत उमेदवार रक्षंदा काळे, पक्ष शिवसेना, मते मिळाली 5,207. त्याच्यानंतर MIDCमधलेच वडगाव कोल्हाटी हा मतदारसंघ आहे. या गटाचे विजयी उमेदवार आहे सचिन गरड, हे तसे अपक्ष आहे, पण भाजप पुरस्कृत होते. यांचा विजय झालेला आहे. यांना 4266 मते मिळालेली आहे. फक्त एका मताने यांचा विजय झालेला आहे. आणि पराभूत उमेदवार हनुमान भोंडवे हे शिवसेना पक्षाचे होते. त्यांना 4265 म्हणजे आणि त्यांना 4266 म्हणजे एका मताच्या फरकाने यांचा विजय झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचे उमेदवार आहे अडगाव बुद्रुक, विजय घोडके, पक्ष शिवसेना, यांना मते मिळाली 7163. आणि पराभूत उमेदवार रामराव शेळके. नाही अजून. हा, ये ना आता लगेच. हो, हो, येणार आहे ना, तिकडे थांबत नाही ना तो.
ते ह्यो फोन घालतात त्याच्याकडून. काय झालं?
ये, थोड्या वेळात ये.
किती टाइम? मी स्वतः काढलाय, मी स्वतःहून येईल इकडं. येईल ना आता? किती टाइम लागला?
अरे, सांगितलं ना तुला, आता येईन म्हणून लगेच. मी करतो फोन थोड्या वेळात.